रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घोडेगाव येथे आज कोणत्या प्रतीच्या कांद्याला नेमके काय बाजारभाव निघालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
दोन हजार पन्नास एकवीस रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, सव्वा बावीस, बावीसशे पंचवीस तेवढी द्या. बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे रुपये, बावीस हजार पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकवीसशे, एकवीसशे पाच रुपये, जिरकार अठरा रुपये, अठरा सव्वा अठरा, दोन हजार रुपये, दोन हजार पंचवीस रुपये, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास, दोन हजार पन्नास जिरकार एक हजार अकरा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा चौदा पंधराशे पंधरा पंधरा सोळा सतरा साडे सतरा अठरा दोन हजार पंचवीस एकवीस रुपये, एकवीस सव्वा एकवीस, सव्वा एकवीस रुपये, सव्वा एकवीस डबल आर जी सव्वा एकवीस दहा हजार साडे एकवीस पावणे बावीस, बावीसशे रुपये, बावीसशे पाच रुपये, बावीसशे दहा पंचवीस, बावीसशे पन्नास तेवीस रुपये, तेवीसशे दोन हजार तीनशे रुपये, तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस रुपये, साडे तेवीस तेवीसशे पन्नास चोवीसशे म्हणजे चोवीसशे साडे चौदा पावणे पंधरा पाच रुपये, पंचवीस रुपये, सोळा पन्नास पंच्याहत्तर रुपये, सतरा पंचवीस पन्नास रुपये, सतरा पंचावन्न साठ रुपये, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, अठराशे पाच रुपये, अठराशे पन्नास रुपये, अठरा पन्नास, अठरा पन्नास, अठरा पन्नास, अठरा पन्नास रुपये.
सोळा पन्नास, सतरा पंचवीस, पंचावन्न, अठराशे,